आद्या इथं होती, चाकीनाक्याला होती.
हॅलो.
तर ती काय
ए ती बघ मामी ओरडते ना.
तो पागल. शुभ लग्न सावधान.
मामी ओरडते.
लवकर आम्हाला वहिनी भेटू दे.
ए का मारलास?
सर्वेला आहे.
हे सगळं
थांब जरा. तीन
पन्नास भर ना.
चार चौथी ना. सो गाईज बघू शकता, फायनली आमची rakhi बंधन झालेली आहे. सो चलो आशीर्वाद.
पंधरा बंद कर ना.
स्टॉप. हॅलो एव्हरीवन, कसे सर्वजण? हाय होप सर्वजण मस्तच असतील ना. Sonu Patil या ब्लॉगमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आज आहे rakshabandhan. सो आजचा तुम्हाला ब्लॉग मी तुम्हाला rakshabandhan चं दाखवणार आहे. सो आज मा आम्ही चाललेलो आहे मामाकडे. बघू शकता तुम्ही, मम्मी पण इकडे उभी आहे. काय घेतलेलं आहे? सो चॉकलेट घेतलेलं आहे आणि आता बघा आम्ही निघालेलो आहे. बघू शकता तुम्ही. चला माझ्यासोबत कंटिन्युअसली राहा. बघू शकता आता आम्ही आलेलो आहे मिठाई घ्यायला. सो बघू शकता तुम्ही, इकडे मम्मी घेते मिठाई. बघू शकता तुम्ही, मम्मीने घेतलेली आहे स्वीट्स या शॉपमधून. चला गाईज, बघू शकता फायनली आता आम्ही बसलेलो आहे बसमधून. सो आता आम्ही इथून निघणार आहे मामाकडे जायला. सो गाईज चला. सो बघू शकता बाहेर मार्केट भरलेलं आहे. कुठला मार्केट आहे हा? हा गाईज, भटवाडीचं मार्केट बघा भरलेलं आहे. सो गाईज बघू शकता तुम्ही, मस्त व्ह्यूज. सो मम्मीने बघू शकता तिकीट घेतलेली आहे.
हा ये चल.
बिचारा ग.
ताई तुम्ही पण बांधून घ्या मग.
फोन करतो. हा थांबा मग बघतो. ठेवा. ना अजून आलं बोलते. हा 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 चला.
बघू शकता फायनली आता आमची rakshabandhan चालू झालेली आहे मामाची.
नाही ग, त्या बा- ते पाय माझं हे झालं ना मला आता.
बघू शकता तुम्ही. सो गाईज बघू शकता आता मम्मी आणि मामाची rakshabandhan चालू झालेली आहे.
मोबाईल शिवाय फुरसत नाही. आता बाय बाय लोक बाय.
अरे बघा तरी इकडं नुसतं फक्त हे कर.
मी rakhi बांधते.
हा
काय बोलली ना आता? आद्या इथं होती.
चाकीनाक्याला होती.
हॅलो.
तर ती काय बोलली मला बोललं मी तुझ्यासाठी बाहेर.
हा हा, माझा व्हिडिओ आहे.
डन.
<laughs> तुम्ही करा
सो गाईज, आता माझ्या मम्मीची rakshabandhan झालेली आहे आणि आता माझी दोन नंबर वनिता मावशीची rakshabandhan चालू झालेली आहे.
ना, त्यामुळे नाही, जीपेचं ते
गाईज, बघू शकता तुम्ही.
ठेवले बंद.
ठेवलेलं बंद केलं आम्ही.
तुला जास्त समजतं.
त्याचे चार्ज किती होतात पण नाही आले सांग.
नाही आलं.
मी पण डेली वन टू
हा.
त्यांना बोल ना, मग आता दाखवतात का?
काय हे मामा, हे बघ मामा.
स्पीकर ऑन करायचं कधी पण.
पाय नाही तो पाय पडतो.
सो गाईज, दोन नंबर वनिता मावशीची rakshabandhan झालेली आहे आणि आता वैशाली मावशी तीन नंबर आहे आमची, तिची rakshabandhan चालू झालेली आहे.
लोक बाजूला हो.
अरे कुंकू तांदूळ तर तुटून जातील
त्या लगेच तुटतात.
तिला विचार, तिला पाहिजे.
ते.
किती रुपयाला? कोणाला कोणाला बांधायची?
जा घेऊन बॉक्स बोलते ना, जा घेऊन ये जा
त्याला बांध.
युवीच्या टोळीन बघा.
पटकन ये.
काय करशील?
वाले आणलेली rakhi कुठे
ती तुझी ठेवली होती बी व्हेरायटी अंकल दिली नाही काय?
नाही दिली?
ये लावले विचार.
बोलते ते बांधताना बोलते.
ही आमची बहिणीची rakhi आहे गाईस.
हा
ग्रुपवर पाठवल्या, सगळे ग्रुपवर पाठवले.
दादू तू नाही.
हे पिंकी मावशीची rakhi आहे.
काय?
गाईज, बघू शकता तुम्ही, चार नंबर पिंकी मावशीची rakhi बांधते
परिवार.
आणले याला भेटलं नाही म्हणून ती rakhi बांधायला पाठवली ती.
मावशी. Because
पाटील सरकार.
ओके.
एरोप्लेन
सो गाईज, बघू शकता तुम्ही, आता पाच नंबर पण पिंकी मावशीने rakhi बांधायला घेतलेली आहे. सो चला.
हा थांब जरा, नंतर बांध.
बाबू बघ खालच्या याच्यामध्ये.
मग लाडू तू बस. हा आम्ही तर बोलते आता rakshabandhan हाताला घाल नंतर मग वाढते.
मी सगळ्यात लास्टला बसेल. आम्ही तर वरती आहे, वरती आत्याला ना आत्याला जेवायला वाढते.
हा?
बस झालं ते.
काय आणायला विचार घाटकोपरला गेलो.
दिला तुमचा
हे आत्याला rakhi ताटान पैसे दिलं काय?
बघ दिलं.
हा दिलं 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 दिलं. किती?
अण्णाला सांगते rakhi घेऊन दोनशे रुपये.
अण्णा दोनशे.
गप गायडी.
अरे कशाला मला
ए दिलं दोनशे रुपये.
दोनशे पन्नास.
आलंच येत आहे.
बस आम्ही आता सगळे उभे राहतो. हा
सध्या
ओ सुखी राहो.
सो गाईज, बघू शकता आमच्या चार मावश्या. सो एक मावशी आमची मिसिंग आहे आणि Because तिला बाल झालेलं आहे, सो म्हणून तिला इथं जमलं नाही.
तू काय काढतोयस?
सो गाईज, बघू शकता तुम्ही, पाच बहिणींचा एकुलता एक भाऊ आणि गाईज,
आईला का नाही बोलवला? आईला पण बोलवा.
हे आईची
आम्ही मावशीचं खूप आठवण काढत होतो.
तुला बघायला गेला ना.
बघू शकता तुम्ही.
गाईज, बघू शकता आता सर मामाची rakhi सर्व rakshabandhan झालेली आहे आणि आता बघू आमची चालू झालेली आहे rakshabandhan.
हसू नको बाळा. ते मोटू पतलू आले दलिंदर ठेवली तिकडे.
ए इकडे बघ, ए इकडे बघ, तिकडे नको बघू.
अरे पण ती तिने घेऊच
खालना लाईन येते. चल ना तू, चल ना, चल ना, चल ना. उडी मारत चल, उडी मार.
मला पुजारी बाबा <laughs> शिवलग्न सावधान.
आ आ
हा ना, तू पण डो हे करतोय.
आता मला करावं.
डोला मारते.
बांधू दे.
शायनिंग मारते, शायनिंग मारते.
मला टीका लाव.
अरे पडले.
Hotel management.
ए इकडे बघ,
हॉटेल मॅनेजमेंट मध्ये काय करतो?
ए पांगू इकडे बघ ना, नंतर डोला मार तिला.
नाही ना, मध्ये पण
बघ कसा
भाऊ बघ तिकडं.
असतात.
तो बघतच नाही. हा ए तू पण बघ इकडं,
हॉटेल
कुकिंग
अशी बांधतेस.
मॅनेजमेंट मध्ये पण असतात.
ते सामान असतं ना, ते सर्व केक बिक बनवायचं हे
हम्म. हा,
इकडं पण बघा.
त्याला सामान.
आता घालते.
तुला एका सांग, rakhi बांधता
काढून दे.
बोल, जेवल्यावर येतो येतो बोल.
थांब आता थांब. येतोय, थांब.
चला जंपिंग.
तेच आहे, तेच सेम घेतले.
सेम घेतले.
नाही झालं अजूनपर्यंत भाई.
तशाच राहतात त्या डिझाईनच्या असतात ना, त्या नाही राहील.
बाबा, हे काय आहे?
वैभवच्या हातात rakhi घट्ट घट्ट किती बांधल्या एकदम.
काय झालं भाई, काय झालं का?
शंभर शंभर रुपये.
थांब, बघतो बघतो बघतो.
बघ परी, rakhi मी बांधताय, शंभर रुपये मी घेणार.
हा, थांब.
आता मम्मीने सांगितलं ताई rakhi तू बांध, शंभर रुपये कोणाला rakhi बांधले त्याला शंभर.
हे काय शंभर शंभर रुपये दहा पैसे ज्यादा लेगे तो बहनों लोग को दे.
बघ मला मी बघ इकडे rakhi बांधते बघ बाबा.
हम्म, त्याने आधीच पाठवलेलं, पाचशे रुपये देतो घेतलेली ना, तर हा मला बोलतो गेल्या
पाच रुपये दे.
अरे, असं
वर्षी
इकडे इकडे बघा ना.
काय म्हणतो
हसा थोडा.
आता बघ.
केस मस्त मागे
तिच्या केस पण सिल्की पण होती.
आमची पोरगी लाजली.
हसतो का बाबा?
ए बायला बिले काय बोलते.
अरे
आज युवाला लय हसायला येतंय.
खुश आहे तो.
हम पाया पण नाही पडलो.
काय रे, पाया नाही पडला तुम्ही परीच्या?
काय?
हे कर, थांबा.
परी जास्त मेकअप करून आली ना म्हणून.
मॅकअप.
कुठे गेली आपली?
इथे बघ ते हे नवरात्रामध्ये
फायनली.
आता पण बॅग पण बॅग दिले ना अशी स्कूलला न्यायची, ती पण दिली माझी दिली ना परी.
आईला युवराजला लाइटिंग वाली लाइटिंग पेटणार आता.
चिली.
डिजिटल rakhi.
तरी बघ, दोन दोन तीन वेळा. काली बिंदी
पैसा पैसा ले लो.
तिथे बघ युवी.
काली बिंदी काली कुर्ती.
श्रद्धा, तू बस.
तेव्हा दोन्ही सेम टू सेम सध्या झालंय.
तुझ्या बॅगेतच आहे.
ती पण तीच कलर.
हा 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 मला नाही तो
नाही आहे, नाही.
हा हा माहिती तुला कॅरेक्टर चेंज करता येतो, मग कर ना.
लाल वाली घाल ना. लाल कलर आणू.
येत असेल तर कर ना. मामा इथेच झालाय.
बापरे, मी लवकर आलोय.
काय चमकतात. जेवलीस पण?
काय माहित नाही आता.
नाही
मग काय आहे?
लवकर कुठे
म्हणजे
लोक आला तेव्हा तू
बसून झालेली. हा, त्याच्या आधीच आले.
पहिला फोन केला ना हिने तेव्हा साडेबारा वाजता मी आलो ना.
तिने विचार मला फोन केला काय?
नाही, मी फोन करत होतो तो गुड्डू हा बोलला नाही.
फोन केलाच नाही तुम्ही मला.
म्हणजे दरवर्षी लवकर नाही, पण दरवर्षी ह्या वर्षी कशी लवकर येतं, पाणी भरायचो लगेच निघायचो ना. आता कसं ल- बारा वाजता निघालो.
मी बोललो तुला साडेआठ वाजता येणार होती. तू बोललीस ना काय, मी साडेआठ वाजता, तू बोललीस ना साडेआठला येणार.
हा मग गुड्डू गुड्डू बारा चुप, साडे अकरा.
अकरा पिंकीच दे.
तो कामाला गेलाय.
नंतर डायमंड
अभ्यास
दिसला ना म्हणून.
नंतर डायमंड
अभ्यास नको करायला. हा? हा? शाळेत जाऊन रडत रडत. हा? हं? दात मस्त आहे ते एकदम चकाचक.
अरे
ही पण टीव्ही आहे.
पिंटू लेफ्टी आहे.
ए
नाही लाईट.
पडशील बाबू.
अजून आहे.
चालू आहे.
हम्म, तर मला हे त्यांना दिलं ना. ती त्यांच्याकडे एवढीशीच आहे, ती पहिला दिलेली तीच आहे. आता आम्ही गेलो ना तेव्हा ते दिसलंय का नाही दिसते,
सदा इकडे बघ ना पिंटू, तिकडे काय बघतो?
भयानी बघ ना.
एवढीशीच आहे ना छोटी.
एक
इथे बघ.
गाठ बांधायला विसरलीस.
श्रद्धा,
बंद आहे वैभव, का बंद?
अरे इकडे बघा, राख्या बांधतात फक्त.
काय नाही,
हा.
आता झालेली आहे rakshabandhan.
कमी बोलते. शंभर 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 बोलतोय.
आता माझी rakshabandhan चालू झाली आहे.
हजार
सो आता हा ब्लॉग आहे ना मी मावशी कंटिन्यू
हा, हजार हजार.
आठवण ठेव.
करणार आहे. सो चला.
चल ना, असं नको करू.
हा ना सोनू, तू रील्स तुला gift दे ना.
ते केस नीट घे ना, केस नीट कर.
त्याला मी बोललो मग अशी
तेच केस केस म्हणताय.
येतो वस्ताला आणता आलासच मध्ये.
झालं बघ, परत तसंच केलं त्याने.
रडली बाई ग.
गप.
हे बघ, हे बघ, चादरीमध्ये जाऊन लपते ते.
हिचं हिचं पण थोडं शूटिंग काढ मध्ये.
व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये. सार्थक पकड.
ए का मारलास?
चरबी लय आहे.
हे सगळं भंगार येईल त्याच्यामध्ये फोटो मध्ये.
मग ताई सगळं ठेवला इथं.
आया आया.
काय
ए गले नाही आला पिंकी?
नाही, मगाशी पण विचारलं.
एक सेकंड थांब जरा, थांब.
नाही तो क- क- आ- घरी तरी येत शंभर टक्के असत.
येईल तो. बोललाय.
चिंटपाक डम डम.
भाऊ चालू आहे का?
मी शिंदे म्हणे पण कशाला आपण
भाऊबीजला येतो
ओके ओके. इकडे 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 तू
ना, भाऊबीजला
अरे थांब.
नाही येत पण तो रा- rakshabandhan ला येत.
rakshabandhan ला.
कुठला अंगाची
चार चार गाठी बांधायच्या आहेत.
हे
कशाला?
गेल्या वर्षी आले.
आहे काहीतरी पर्सनल.
प्रश्न.
माझं नांदाला
ए
नाही, तू बोल तीन महिने.
फोटो काढ ना, मला फोटो ठेवायला होईल इन्स्टाला.
मला वाटलं
ए
असं नाही बोलायचं.
ए ती बघ मामी वरडते ना.
तो पागल. शुभ लग्न सावध.
मामी ओरडते
लवकर आम्हाला वहिनी भेटू दे.
तरी बोलायचं आता कोणतं बांधतात?
पकड. ए
तुला बाय गोड आहे.
नुसती रडते.
लाफा तुझ्या आवडी आहे.
जाऊ. लाफा, हा लाफा तुला ना
ए परी, हात खाली कर.
इथे सेकंड.
आता सगळ्यांनी वरती जायचं. आता व्हिडिओ
तुला फोनच पकडायचा आहे.
वर ढगात.
पहिले बेंच मध्ये बघ.
अरे असं मम्मी पकड ये घ्यायचा हात. हा अडकले, वाकडच करतोय तो. असं पकड. मग चार गाठी
जे नाही पाहिजे ते तिथून टाक.
हे बाबू
हे लाडकी बहीणचे पैसे
ये.
सोनूला आलं.
तुझं मम्मी उद्या जायचंय.
आहे पैसा आहे, पैसा आहे, मुख्यमंत्री का पैसा.
जो पाय
हा
दीदी, rakhi दाखव.
असं असं.
झाला काय?
हा इकडे बघ आता, इकडे बघ, इकडे बघ.
अजून सोनू दीदी बाकी आहे. मग हे लोक का गेली?
मंगे.
कशाला उगल्या करताय काय माहिती.
बस दागाला
चार लागले तांदूळ.
मग आणि श्लोक लालेली लागले ते पण.
समधी गाणं आलाय.
घाणच आहे ना.
तुला एक लाईक पण नाही.
हम्म, तुला माझे किती आहे घा.
ते घेतलं आता.
शुभ लग्न सावधान.
पप्पा गेले आता.
जाऊ दे. तुम्हाला का प्रत्येक टायमाला असं असतं काय, बहीण फक्त gift साठी? बघ ही बहीण आहे, gift साठी येते.
हा ना.
अरे पुढं तर आण ना.
पुढे मी अटॅच करू शकतो कुठे पण.
हा
बसली कशाला आता?
कभी होना कमजोर भैया दे.
दोन झाले, थांब जरा. तीन,
पन्नास म्हण ना.
चार, चौथी टाकून ना. सो गाईज बघू शकता, फायनली आमची rakhi बंधन झालेली आहे. सो चलो आशीर्वाद दे चल.
कोणाचं?
हम्म.
नाही ना.
करंट लागेल.
खातच काय ते?
इकडं बघा ओवाळताना. हा
एकीला चिवण पण एकीला मित्तल मध्येच. डोळे बघा. लाईन बिनर पण भरपूर लावून येतं मस्त.
ऋषभचं तोंड बघ.
इकडं व्हिडिओ कर, तिकडं तुम्ही बघताय.
बघ ना सोनू.
इकडं बघा, इकडे या साईडला व्हिडिओ.
सगळं आता त्या व्हिडिओ मध्येच बघायचा.
दिवस दिवस.
हा मग
रिषभला तील पोरगी सारखाच आहे ना असं इथं.
पिंकीची पोरगी आहे ती.
पण पण पोरगी सारखं पोरगीला इथं पोरगीला इथं
पिंकीला नाराज नाही करत. काय असं.
हा ओवाळ, त्याच्याकडे बघून ओवाळ.
हे ह्याचा पण आहे. पोरगी असं भांडी बिंडी सगळं करते घरामध्ये. पोरगी आहेस ना?
कुठले?
हे आता बोल मग मावशी काय बोलते, पिंकीची पोरगी आहे.
पिंकी का बाया
अंगात
अरे
आहे.
हा आता तिकडे बघ, ए फोटो काढतोय तो.
भैया मेरे.
सो गाईज फायनली आता आम्ही सर्व rakshabandhan झालेली आहे. सो आता आम्ही आलेलो आहे जेवायला. सो आता मामीने काय काय स्पेशल बनवलंय, सो मम्मी दाखवते. दाखव काय काय बनवलंय.
भात,
हा पुढचं दाखव.
पुरी,
हा
डाळ,
आमटी.
मिरची फ्राय, चवळीची भाजी,
सो गाईज बघू शकता तुम्ही मामी किती जेवण बनवलेलं आहे सर्व बहिणींना.
फ्लावरची भाजी,
Veg veg flower.
Veg Kolhapur.
Veg Kolhapuri, sorry.
Shrikhand काय
पापड.
शंभर रुपये.
दिलं दिलं.
आणि उपवासवाल्यांसाठी खिचडी साबुदाण्याची.
सो गाईज बघू शकता एवढं जेवण आमच्या मामीनी बनवलेलं आहे. सो आता तुम्ही जेवायला या, मी जेवून घेते.
काय ना बाबू नको.
ए चॉकलेटचं पाकिट आणलंच काय खालून? सो गाईज या खायला तुम्ही पण खिचडी बनवले. सो चला खाऊन घेते आणि बाकीचा ब्लॉग मी तुम्हाला नंतर कंटिन्यू करते. गाईज बघू शकता आता आम्ही बसलेलो आहे बसमध्ये. आता आता डायरेक्ट आता आम्ही जाणार आहे घरी. सो आता बाकीचा ब्लॉग आहे मी घरी कंटिन्यू करते, कारण because दोन भाऊ येणार आहेत, त्यांचा ब्लॉग मी तुम्हाला कंटिन्यू करते. हॅलो एव्हरीवन, आता सो मी चेंज चेंज कपडे केलेले आहेत ते घरी येऊन. सो आता मी माझ्या भावाला rakhi बांधायला घेते. सो आता बघू शकता तुम्ही मी थाली पण सजवते. सो आता बघू शकता तुम्ही रेडी झालेली आहे गाईज. सो आता मी थाली सजवायलाच घेतलेली आहे आणि बघू शकता तुम्ही. मग बत्ती बंद कर, हे आपलं लाय फॅन बंद कर. सो बघू शकता तुम्ही झालेली आहे आमची डन, रेडी झालेली आहे आमची थाली. सो बघू शकता त्याला आता मी भावाला माझ्या rakhi बांधायला घेतलेली आहे. अशी राहतो.
इकडून काढ ना. पंधरा. बंद कर ना.
स्टॉप लागले लागले.
पीठ बांध, डबल बांध,
चार गाठी बांधायचे, थांब जरा.
दादा माझ्या या.
चिपकलाच नाही.
यावर्षी ड्रेस बनवला, पुढच्या वर्षी साडी नेसून ये.
हम्म.
हा, मस्तपैकी एकदम गजरे बिजरे घालून.
आता जेव्हा हा नवीन नवीन साड्या घालून येईन.
हा, नवीन नवीन.
आम्ही दिवाळी.